नमस्कार, आज आपण बघणार आहोत अख्खा मसूरची भाजी. मी आधी आत घेतलेले आहेत मसूर, अख्खे मसूर आहेत. एक वाटीभर साधारणतः मी घेतलेले आहेत. आता मी हे थोडे धुवून घेते. स्वच्छ पाण्याने धुवून घेतले की मग ते आपण कुकरला तीन ते चार शिट्ट्यामध्ये उकळून घेऊया. छान वाफवून घ्यायचे आहेत. त्यात त्यामध्ये मी आता लसूण चांगला ठेचून घ्यायचा, बारीक ठेचून घ्यायचा लसूण. आणि सोबतच मी आता घेणार आहे अद्रक. अद्रक मी आधी थोडं कुटलेलं होतं, पण पुन्हा आता एकदा थोडं ठेचून अख्खा मसूरमध्येच टाकणार आहे. शिजवायला टा शिजवताना जर टाकला ना तर भाजीला चव छान येते. तुम्ही हे ही पद्धत नक्की करून बघा. कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या आपण होऊ देऊया. इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत. आता ते बारीक चिरून घ्यायचे. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि टोमॅटोसुद्धा दो बा दोन घेतलेले टोमॅटो, ते सुद्धा बारीक चिरून घ्यायचे. बारीक चिरून घेतल्यानंतर आपल्याला कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घ्यायची. कढईवर कढई घेतली, कढईत दोन ते तीन चमचे अंदाजे तेल टाकते मी. तेल तेलाला छान असं वाफ येईल, गरम झाला ना तेल की त्यामध्ये आपण टाकूया एक चमचाभर मोहरी आणि एक चमचाभर जिरं. मोहरी आणि जिरं छान तड तडल्यानंतर आपण त्यात घालूया कांदा. कांदा मी चिरलेला होता आधीच, तुम्ही बघू शकताय. मी आता इथे यात टाकते कांदा, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर मी चिरून घेतलेली आहे आधी. कांदा टाकते. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा असा लालसर होण्यात आला मग टोमॅटो त्यात टाकायचं. टोमॅटोला पण छान परतून घ्यायचं आपण. टोमॅटो छान परतलं, छान म्हणजे छानच परतून घ्यायचं बरं का. खमंग असं परतून घेतल्यानंतर भाजीला चव पण छान येते. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही किती छान कांदा आणि टोमॅटो असे छान शिजून गेलेले आहेत. त्यात मी क कढीपत्ता विसरून गेलेली टाकायची, पण ठीक आहे, चालतंय <laughs> कधीतरी चूक. <laughs> छान भाजी आपलं कांदा टोमॅटो परतल्यानंतर त्यात टाकूया मसाले. मी आधी हळद टाकली, मग आता धणा जिरा पावडर, धणा पावडर सॉरी, कांदा लसूण मसाला टाकला दीड चमचा, दीड ते दोन पावणे दोन चमचा, आणि लाल मिरची पावडर. आमच्याकडे मिरची पावडर जरा दोन चमचे जरा तिखट खातात म्हणून दोन चमचे साधारणतः मी टाकलेली आहे.
आणि छान मसाले मिक्स करून घ्यायचे आणि आता चवीनुसार थोडंसं मसाल्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे आपला सगळा मसाला छान शिजून येतो. थोडी कोथिंबीर चवीला. हे सगळे जिन्नस आपण नीट छान टाकले ना, परतले ना, सेम अगदी कोल्हापुरी असो का आपली गा गावाकडच्या पद्धतीची असो. आता यात आपण टाकूया मसूर, शिजवलेली मसूर. लसूण आणि अद्रक जे टाकलेलं होतं ना आधी, त्याने पण छान चव येते. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. ढाबा स्टाईल अख्खा मसूर, साधी सरळ सोपी पद्धत करून बघा. अगदी नवशिकेसुद्धा ही भाजी करू शकतील घरी. राहिलेलं सुद्धा पाणी मी यात टाकून घेतलं. भाजी छान हलवून घ्यायची उकळी येईस्तोवर. भाजीला उकळी आली की आपण गॅस बंद करून घेऊया. अजून छान भाजी उकळते. तुम्ही बघू शकता भाजीला कलर किती सुंदर आलेला आहे. आम्ही तर तर्री जास्त कमी खातो म्हणून तर बाहेर मिळते तरी. आता छान असे लालसर मीठ टाकून घेऊया. छान मीठ टाकून घेऊ. दोन दीड ते दोन चमचा मी इथे मीठ टाकलेलं आहे. भाजीला उकळी आलेली आहे, बघू शकता. तरी पण छान आली आहे लाल लाल, अशी सुंदर अशी आणि चवीला सुंदर अख्खा मसूर. थोडासा गूळ टाकला मी यात, चव छान येते आंबट गोड आणि तिखटसुद्धा छान लागते. अशी आपली अख्खा मसूरची भाजी तयार.